सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
खरा सन्मान जनतेच्या दरबारात. ठुणे केंद्र ठरतंय शिक्षणाची पंढरी. नारायणगावतर्फे अधिकारी आणि शिक्षकांचा गौरव. इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं फॅड, मराठी शाळांविषयी असलेली शासनाची अनास्था, पालकांची बदलती भूमिका, अशैक्षणिक कामांमुळे शिक्षकांना मिळणारा अपुरा वेळ या आणि अशा अनेक कारणांमुळे जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांना काहीशी मरगळ आली होती. पण गेल्या काही वर्षांपासून कार्यक्षम अधिकारी आणि गुणवत्तेसाठी झोकून काम करणारे शिक्षक यांच्या प्रामाणिक मेहनतीतून शहापूर तालुक्यातील अनेक शाळा कात टाकताना दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे या प्रतिभावंत अधिकारी आणि शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारी नारायणगावसारखी शाळा व्यवस्थापन समिती पुढाकार घेते हे शहापूर तालुक्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी निश्चितच आल्हाददायक आहे. ठुणे केंद्रात विविध हस्तलिखिते, बाल आनंद मेळावे यांसारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांसह शिष्यवृत्ती, नवोदय, मंथन व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये ग्रामीण भागातील मुलांना गुणवत्ता यादीत झळकवण्यासाठी मार्गदर्शन करणारे अधिकारी व गुणवंत शिक्षकांचा भगवान चौधरी अध्यक्ष असलेल्या नारायणगाव शाळा व्यवस्थापन समितीतर्फे जनतेच्या दरबारात भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी शहापूर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे, शिवानी पवार, केंद्रप्रमुख विलास वेखंडे यांचा उत्कृष्ट अधिकारी तर केंद्रातील तब्बल पस्तीस शिक्षकांचा शिक्षकरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. ठाणे जिल्ह्याच्या पटलावर ठुणे केंद्राचे नाव अधोरेखित करणाऱ्या या कर्मवीरांचा झालेला सन्मान शिक्षण क्षेत्रात ऊर्जास्रोत ठरेल यात शंकाच नाही. या सन्मान सोहळ्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलेला व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन अर्थात सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा असंख्य रसिकांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडला. नारायणगाव शाळा समितीचे अध्यक्ष भगवान चौधरी, उपाध्यक्ष उमेश शिर्के व समितीच्या सर्व सदस्यांनी नियोजन केलेल्या या प्रेरणादायी सोहळ्याला जिल्हा परिषद शाळा नारायणगावचे शिक्षक योगेश रोठे, श्रद्धा पाटील, प्रतीक्षा विशे, अर्चना वेखंडे यांनी मूर्तरूप देण्यासाठी विशेष मेहनत घेतली.